श्रोते हो, आज एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन. संपूर्ण जगामध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणाम यासाठी जनजागृती करण्याकरिता आजचा दिवस साजरा केला जातो. याच अनुषंगानं आज आपण आपल्या आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे गेल्या अनेक दशकांपासून व्यसनमुक्ती या विषयात काम करणारे डॉक्टर संदीप तांबारे यांना. डॉक्टर संदीप तांबारे यांनी अनेक व्यसनी लोकांची व्यसनं सोडविली आहेत. आज आपण त्यांच्याकडून या तंबाखू विरोधी दिनानिमित्त श्रोत्यांना अधिक माहिती करून देऊया. डॉक्टर संदीप तांबारे, आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर संदीप तांबारे सर, यावर्षीची थीम जागतिक आरोग्य संघटनेनं जी ठेवली आहे ती काय ठेवली आहे?
जागतिक आरोग्य परिषदेनं प्रोटेक्टिंग चिल्ड्रन फ्रॉम टोबॅको म्हणजे लहान मुलांचं तंबाखूपासून रक्षण करणे ही थीम ठेवलेली आहे आणि त्यानुसार गेले वर्षभर झालं ह्या विषयावर काम आता चालू आहे.
सर, आता तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन म्हटलं की कॅन्सर हा आजार होतो हे सर्वांना ठाऊक आहे, पण केवळ कॅन्सरच होतो की तरीही काही आजार होतात की जे जीवावर बेतू शकतात?
खूपच सुंदर प्रश्न, कारण तंबाखू आणि कॅन्सर एवढं एकच गणित आपल्याला माहीत आहे, पण आपण ह्याचा विस्तारानं खुलासा करायचा जर म्हटलं तर मुदा मुळात तंबाखूजन्य पदार्थांचे दोन प्रकार पडतात की धूरयुक्त आणि धूरविरहित. यापैकी धूरविरहित जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये तंबाखू फक्त, त्याचबरोबर तंबाखू मिश्रित गुटखा, मावा, खर्रा या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो, खैनी, जर्दा. तर धूरयुक्त जे आहेत त्यामध्ये सिगारेट, चिलीम ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. यापैकी धूरविरहित जे आहेत त्यात केवळ तंबाखू सेवनानंच, त्याच्यात दुसरं काही नसू द्या. आता त्यातसुद्धा इतके प्रकार आहेत की नैसर्गिक पद्धतीनं पिकवली जाणारी जी तंबाखू आहे, आता त्यावर पूर्वी साधी प्रक्रिया केली जायची जे शेतकरीच करायचे, पण आता ह्याच्या कंपन्या निघालेल्या आहेत, मग त्या शेतातून पिकलेल्या तंबाखूवर वेगवेगळ्या रसायनांची प्रक्रिया करतात, मग त्याचं पॅकिंग करतात आणि त्यात वेगवेगळे घातक पदार्थ वाढत जातात. तसंच तंबाखूजन्य पदार्थामध्ये आपण दुसरं खैनी ह्यासारखे पदार्थ जर बघितले, जर्दा, तर त्यात आणखीन केमिकलची संख्या वाढत जाते. गुटख्यामध्ये, खऱ्यामध्ये, मावामध्ये ह्यामध्ये तर विचारूच नका, त्यात इतक्या काही काही प्रकारच्या केमिकल ॲड केले जातात. आणि त्यात आता त्याच्या पुढं जाऊन जेव्हा इलिगल पद्धतीने बनवलेले हे पदार्थ आहेत, लीगल वाईट तर आहेच, पण जेव्हा लीगल पद्धतीने त्याची निर्मिती केली जाते काहीतरी शासनाचा निर्बंध असतो, त्याचे काहीतरी निकष ठरलेले असतात. पण हे आता बेकायदेशीर जी निर्मिती केली जाते गुटख्याची, ह्यात त्यांना ते परवडावं, त्यात आर्थिक झळ बसू नये ह्या म्हणून ह्यासाठी जे घटक द्रव्य वापरले जातात, म्हणजे आपल्याला विश्वास बसणार नाही. तो गुटखा जास्तीत जास्त सेवन करणाऱ्याच्या रक्तात मिश्रित व्हावा म्हणून त्यात काच बनवण्यासाठी वापरलं जाणारं केमिकल वापरलं जातं. आता हे केमिकल घेणं डुप्लिकेट पद्धतीनं बनवणार परवडत नाही. मग ही लोकं काय करतात, ह्या काचेच्या बाटल्या गोळा केलेल्या ह्याला क्रश करून ह्याचा चुरा त्या गुटख्यामध्ये वापरतात की त्या काचामुळं जबड्याला आतून लहान लहान जखमा व्हाव्या आणि त्या जखमामधून ह्या गुटख्याचा अंश त्याच्या रक्तात पोचावा आणि त्याला जास्तीत जास्त नशा त्या गुटख्याची यावी. असंच वेगवेगळे ते जे अल्टरनेटिव्ह वापरतात जे शरीराला खूप घातक आहेत. म्हणजे कात जो वापरला जातो गुटखा बनवण्यासाठी तो परवडत नसल्यामुळं मग त्यात जनावरांचं वाळलेलं रक्त वापरलं जातं. अशा ह्या घातक पदार्थासहित तंबाखू जेव्हा आपल्या शरीरात जाते, कॅन्सर हे तरी एक रूप झालं, पण जेव्हा हे सगळे पदार्थ जातात ह्यांचा पहिला जो फटका बसतो आपल्या अन्न पचन संस्थेला. अतिप्रमाणात पित्त निर्माण होतं, ह्या वाढलेल्या पित्तामुळं अल्सर्स होतात, अल्सर पुन्हा रौद्र रूप धारण करतात, पोटाचे कॅन्सर वेगवेगळे त्यातून सुद्धा होतात. त्याचबरोबर ह्या तंबाखूच्या निकोटीनमुळं रक्तवाहिन्या आपल्या त्याच्यातली लवचिकता कमी होते आणि नियंत्रित न होणारा रक्तदाब, म्हणजे कितीही गोळ्या दिल्या तरी त्याचा रक्तदाब कमीच होत नाही आणि शेवटी हृदयावर दुष्परिणाम निर्माण होतात. त्यानंतर स्नायूमधली लवचिकता कमी होते, ते ताठर बनतात, शरीर असं कडक व्हायला लागतं. आणि धुरासही जे तंबाखू बिडी ओढण्याचे प्रकार आहेत ह्याच्यानं फुफ्फुसावरचे दुष्परिणाम सुरू होतात. मग हे त्याला खोकल्याचे त्रास होणे, टी बीसारखे आजार होणे, फुफ्फुसाचे विविध आजार आणि हे तंबाखूसोबत गेलेली सगळी रसायनं शरीरातून बाहेर टाकण्याचं काम लिव्हर आणि किडनीकडे असतं. मग ह्या रसायनामुळे लिव्हर आणि किडन्यांचे वेगवेगळे आजार त्या व्यक्तीला उद्भवायला सुरू होतात, किडनीला सूज येणं हे असे.
डॉक्टर संदीप तांबारे सर, अत्यंत महत्त्वाची माहिती आता आपण दिलीत की केवळ कर्करोग, कॅन्सर न होता इतरही अनेक आजारांना आमंत्रण देण्याचं काम गुटखा किंवा तंबाखूजन्य पदार्थ करतात. मुलाखतीच्या सुरुवातीला आपण जागतिक आरोग्य संघटनेची यावर्षीची थीम आहे, जे त्यांचं धोरण आहे, त्याबद्दल सांगताना मुलांना तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांच्यापासून कसं लांब ठेवावं या अनुषंगानं हे धोरण आखलेलं आहे.
यावर प्रकाश टाकताना काय उपाययोजना तुम्हाला सुचतात की ज्या पालकांनी, शिक्षकांनी, समाजातल्या इतर घटकांनी स्वीकाराव्या जेणेकरून मुलांना यापासून लांब ठेवता येईल?
खूपच सुंदर प्रश्न. म्हणजे मुळात हे असे दिवस साजरे करण्याची वेळच जागतिक आरोग्य परिषदेवर काय येते, तर ह्याच्यामुळं होणारा नरसंहार, ह्यानं होणारा मनुष्य जातीला होणारा दुष्परिणाम, हे सगळं लक्षात घेता आपण ह्याच्या विरोधात जनजागृती केली पाहिजे, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आणि त्यात यावर्षीची थीम इतकी सुंदर आहे की मुलांना वाचवा. कारण एखादा व्यसन लागलेला तंबाखू सेवन करणारा माणूस, त्याला तंबाखूपासून लांब घेऊन जाणं तसं खूप अवघड काम आहे. पण जर आपण मुलांनाच वाचवलं, व्यसन लागूच नाही दिलं, तर पुढले पुढचे कुठलेही गंभीर दुष्परिणाम जाणवणार नाहीत. आणि मग हे व्हावं, मुलं त्यापासून आपली वाचावीत म्हणून सगळ्यात सुरुवात पहिली होते ते आपल्या घरातून. म्हणजे आपण समाजात आजूबाजूला बघत असतो की तो वडीलच सांगतो मुलाला की जा मला दुकानातून तंबाखूची पुडी घेऊन ये, जा मला गुटख्याची पुडी घेऊन ये, जा मला सिगरेटचं बंडल घेऊन ये, पाकिट घेऊन ये. आता हे करत असताना त्या मुलाची उत्सुकता म्हणून किंवा अनुकरण प्रिय असतात मुलं, अनुकरणातून केले जाणारे संस्कार हे जास्त मुलांच्या मनावर बिंबतात. आणि मग जर वडीलच जर असं सेवन करत असतील तर मुलं आपोआप त्याकडे खेचली जातात. तर हे गोष्टी प्रामुख्याने टाळल्या पाहिजे. आता तिथून जेव्हा समाजात हा येतो एखादा लहान मुलगा, तेव्हा त्याचा सगळ्यात घरानंतरचा दुसरा आवडीचा विषय शाळा. मग ह्या शाळेमध्ये आता बघतो आपण की तंबाखूमुक्त शाळा करायला शासनानं प्रोत्साहन दिलेलं आहे. शाळेच्या परिसरात दीडशे मीटरपर्यंत कुठंही त्याला तंबाखूजन्य पदार्थाचं दुकान लावता येत नाही, त्याच्या कायद्यानं बंदी घातलेली आहे. या सगळ्या उपाययोजनांचा वापर करून आपल्या शाळेतील, शाळेच्या परिसरातील तंबाखूजन्य पदार्थावर बंदी घालण्यासाठी शिक्षक, त्याचबरोबर शालेय समितीचे अध्यक्ष या सगळ्यांनी पुढाकार घेणं अतिशय गरजेचं, तर आपली पिढी वाचेल. आणि आता तिसरा जो घटक आहे समाज म्हणून अनिर्बंधपणे, आता दुकानं आहेत, किराणा दुकानं आहेत, पानाच्या टपऱ्या आहेत, तिथून दिल्या जाणाऱ्या तंबाखूजन्य पदार्थ हे अठरा वर्ष वयाच्या खालच्या मुलांना नाही दिले पाहिजे. पण हे कोण तंतोतंत पाळत नाही. मग त्या मुलांना पण पुड्या दिल्या जातात, गुटखे दिले जातात, मावा दिला जातो. मग हे या सगळ्या बाजूनी जर आपण त्या मुलांपासून ह्या गोष्टी दूर ठेवल्या तर निश्चितच मुलं व्यसनी होण्यापासून वाचतील.
डॉक्टर संदीप तांबारे सर, तुम्ही सांगितलं घरातल्या थोरा मोठ्यांनी दुकानात पाठवून तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांची खरेदी मुलांना करायला सांगणं, घेऊन या असं सांगणं आणि तिथं त्याबद्दल एक अनामिक आकर्षण निर्माण होणं हे एक कारण झालं.
अशी इतर कोणती कारणं आहेत की ज्यामुळं मुलं या व्यसनांकडे ओढली जातात आणि वयाच्या कोणत्या टप्प्यात हे घडतं?
खरं तर व्यसनासाठी घातक ठरणारं वय म्हणजे हे किशोरवयीन वय आहे. आता हे व्यसन लागण्याचं जे वय आहे हा सुद्धा एक गंभीर चिंतेचा विषय आहे की ते कमी कमी होत जात आहे. म्हणजे जागतिक आरोग्य परिषद दरवर्षी व्यसन करण्याचं सरासरी वय काढते, जे आता अठरा वर्षावरनं चौदा तेरा वर्षापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे कुमार अवस्थेत असणारे आता तेरा चौदा वर्षाची म्हणजे जवळजवळ सातवी आठवीला असणारी मुलं आता हीच ह्या व्यसनांना बळी पडणारी पिढी आहे. मग अशा वयात असणारी मुलं एकतर घरच्यांच्या प्रभावाखाली तर असतातच, पण मित्र परिवार त्यांचा वाढत चाललेला असतो आणि मग ह्यांच्या मित्रांचा एवढा दबाव निर्माण होतो की ते मित्र त्याला आमच्या ग्रुपमध्ये राहायचं असेल तर तुला हे व्यसन करावंच लागेल. म्हणजे माझ्याकडे एक असा व्यक्ती आला होता, त्याला विचारलं तर म्हणला मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा खाणारी मुलं सगळी आजूबाजूला होती आणि मग माझ्याकडे पुडी असली तंबाखूची तर ते मला ग्रुपमध्ये घ्यायचे नाही, तर मला ग्रुपमध्ये घेत नव्हते. म्हणजे मी खात नाही पण त्यांना देण्यासाठी <laughs> जवळ बाळगतो, म्हणजे इतका मित्रांचा प्रभाव असतो. आणि मग हे मित्र जेव्हा त्याच्यावर प्रेशर टाकतात, दुसरं थोडा मोठ्यांच्या अनुकरणाशिवाय दुसरं जर महत्त्वाचं व्यसनाचं कारण कुठलं असेल तर ज्याला पिअर प्रेशर म्हणतो आपण, म्हणजे मित्रांचा येणारा दबाव. तर आपली मुलं कुणाच्या संपर्कात आहेत, काय करतायत, ह्याच्यावर आपण पालकांनी, शिक्षकांनी, समाज म्हणून आपण सर्वांनी बारकाव्याने लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यांना या तावडीतून सोडवलं पाहिजे. दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे, ह्या वयातली मुलं ही एक्साइटमेंट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे उत्सुकता म्हणून वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. त्याला त्याचं बाकी काही माहीत नसते, पण सगळे ओढतात म्हणून सिगारेट ओढायची आहे, सगळे खातात म्हणून तंबाखू खायची आहे, म्हणजे उत्सुकता म्हणून केल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यातून ह्या व्यसनाचा त्याच्या आयुष्यात प्रवेश होतो. तर त्याला आपण योग्य वेळी ही समज दिली पाहिजे की ह्यात पराक्रम नाही, ही उत्सुकता तुझी जी आहे अभ्यास करण्यात दाखव, कुठलं तुझ्या खेळामध्ये दाखव, असं त्याचे गुण कौशल्य ओळखून आपण तिकडं त्याला प्रमोट करणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला याचा प्रतिबंध करता येईल.
डॉक्टर संदीप तांबारे सर, आपण समाजाला, पालकांना आणखी थोडं सजग आणि सावध करूया. छोट्या व्यसनापासून सुरू झालेला हा प्रवास, याची परिणिती पुढं मुलांच्या आयुष्यामध्ये किती भयंकर आणि उग्र स्वरूप धारण करू शकते. तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थापासून सुरू झालेला हा त्यांचा प्रवास पुढं कोणत्या टप्प्यावर जाऊ शकतो?
खूपच छान प्रश्न. हे निकोटीनला गेटवे ऑफ ॲडिक्शन असं म्हणतात. म्हणजे आपण अनेक व्यसनी लोकांचा इतिहास जर तपासला तर जवळजवळ प्रत्येकाची सुरुवात ही तंबाखूजन्य पदार्थांनी झालेली असते. सुरुवात तिथं होते पण थांबत तिथं नाही. तंबाखू खायला अगोदर सुरू करतो, मग गुटख्याकडे जातो, मग मावा सुरू होतो, त्यातून सिगारेट आयुष्यात येते आणि मग हेच पुढं बियरवर जातं, तेच पुन्हा विस्कीवर जातं. एवढंच नाही तर आज महाविद्यालयीन युवकांमध्ये हे जे वीड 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 म्हणून गांजाचं फॅड आलेलं आहे ते त्यात पुन्हा ॲड होत जातं. हे ड्रग्ज ब्राऊन शुगरपर्यंत पोचण्याचा धोका अतिशय जास्त असतो. म्हणजे प्रत्येक व्यसनी झालेल्या व्यक्तीचा इतिहास तपासा, सुरुवात तंबाखूपासनं आणि शेवट ड्रग्जपर्यंत.
डॉक्टर संदीप तांबारे सर, मिशिरी लावणे हा प्रकार सर्रासपणे चालतो, त्याच्यावर काय भाष्य कराल?
नक्कीच, म्हणजे याबाबत तर इतकं बोललं गेलं पाहिजे, आपण बोलतच नाही. एकतर दात घासणे हा स्वच्छतेसाठीचा नियम, पण याला आड करून तंबाखूच्या मिश्रीनं दात घासणं म्हणजे यात आरोग्याचा नियम नाही आहे, हे एक व्यसनच आहे. आता तुम्ही बघा, कुठला तुम्हाला माणूस असा दिसला का की जो ब्रश कोलगेट घेतो, सकाळी दहा वाजता एकदा ब्रश करतो, बारा वाजता एकदा ब्रश करतो, पाच वाजता ब्रश करतो, रात्री नऊला ब्रश करतो, असं दिसणारच नाही.
नाही.
पण जे तंबाखूच्या मिश्रीनं दात घासतात ते असं पाच पाच सहा सहा वेळा ते दात घासतात. म्हणजे ते आरोग्यासाठी नाही तर ते व्यसन म्हणून त्यांना क्रेविंग होते, त्यांना ती इच्छा तयार होते आणि मग ते तंब मिश्रीनं दात घासले तंबाखूच्या की त्यांच्या शरीराची निकोटीनची गरज त्यातनं भागते आणि हा खूप घातक प्रकार आहे. म्हणजे ह्या तंबाखू सेवना इतकंच ते सुद्धा आहे, उलट पक्षी थोडं जास्त म्हणा तर ते घातक आहे. तर यासाठी सर्व महिलांनी कुठल्याही या मिश्रीच्या फंद्यात न पडता आपण चांगल्या प्रकारे ब्रश करणारे तर आजकाल सगळे झालेत, कुणी मिश्रीवर राहिलं नाही, पण जे जुने असतील त्यांनी पण याला सोडून ताबडतोब आपल्या आरोग्याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे.
एक मिथक समाजामध्ये खूप आहे. जवळपास तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करणारा व्यक्ती, बहुतांश व्यक्ती त्या गोष्टीचं समर्थन असं करतो की सकाळी तंबाखू खाल्ल्याशिवाय किंवा विडी सिगारेट ओढल्याशिवाय त्यांचं पोट साफ होत नाही. या मिथकावर तुम्ही काय सांगाल?
नक्कीच आपण ह्या व्यसनांच्या उपचारामध्ये ह्या गोष्टीबद्दल बोलणारच आहोत पुढं अजून, पण आता आलाय हे कारण हा गंभीर प्रश्न आहे. हे फक्त तंबाखूच नाही तर कुठलंही व्यसन सोडत असताना त्या व्यक्तीला जे त्रास होतात ह्याचा उपचार करणं हे व्यसनमुक्तीच्या उपचारातलं एक तत्व आहे, प्रिन्सिपल आहे की व्यसन बंद करताना कुठलंही असो ते अनेक प्रकारचे त्रास जाणवतात. मग त्यापैकीच हा एक त्रास झाला की त्याचं पोट साफ होत नाही, त्याला शौचास साफ होत नाही, त्याच्या छातीत धडधड होतं, हे अनेक प्रकारचे त्रास होतात म्हणून तो पुन्हा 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 हे व्यसन करत असतो. तर हे आपण आपल्या शरीरातल्या पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीमशी जोडून घेतलेलं आहे तंबाखूला आणि म्हणून त्याचं सेवन केलं की सिस्टीम ॲक्टिवेट होते आणि त्या माणसाला शौचास साफ होते. पण हे आपण बंदही करू शकतो. तीन चार पाच दिवसात हा प्रश्न मिटून जातो आणि आपली सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देते. पण मी म्हणतो तेवढंही थांबायचं काही कारण नाही.
जर तंबाखू सोडण्याची इच्छा असेल, ह्याच समस्या मुख्य असतील की पोट साफ होत नाही, शौचास होत नाही, तर जवळच्या कुठल्याही डॉक्टरांना भेटून त्याच्यासाठीच्या योग्य औषधांचा जर आपण वापर केला तर नक्कीच त्या माणसाचं आनंदाने व्यसन सुटू शकतं. आणि अशी अनेक मिथकं ह्या व्यसनाच्या समर्थन करणाऱ्याकडनं समाजात पसरवली जातात. आपण आणि आपल्या कुटुंबाला यापासून वाचवलं पाहिजे.
सर, व्यसनी माणसांच्या बाबतीत मला प्रकर्षानं जाणवणारी गोष्ट अशी, प्रत्येकाला व्यसन सोडावंसं वाटतं, परंतु दिशा सापडत नाही किंवा त्यांच्या त्या मनोधैर्याला पाठबळ देणारी माणसं आजूबाजूला त्यांना भेटत नाहीत, योग्य मार्ग सापडत नाही. तर त्यांना आपण या मुख्य प्रवाहामध्ये, निर्व्यसनी लोकांच्या मुख्य प्रवाहामध्ये आणायचं असेल तर कुटुंबातून असेल, समाजातून असेल, त्यांच्याबरोबर कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कशा मार्गाने त्यांचं व्यसन सोडवता येऊ शकतं आपल्याला?
निश्चितच अतिशय म्हणजे या गोष्टीवर आपण सगळ्यांनी चर्चा केलीच पाहिजे की प्रत्येक व्यसन करणारा माणूस तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते सोडण्याच्या विचारात असतोच, फक्त त्याला योग्य मार्ग मिळाला पाहिजे. तर व्यसन मग ते कशाचंही असो, हा एक आजार आहे आणि त्याला योग्य उपचारांची गरज आहे. आणि या आजाराचा परिणाम तीन ठिकाणी आहे. बायोसायकोसोशल असं ह्या आजाराला म्हणतात, म्हणजे शरीर, मन आणि समाज ह्या तीन घटकांवर परिणाम करणारा हा आजार आहे. म्हणजे उपचारसुद्धा ह्या तीन घटकांवर झाला पाहिजे. आता शरीरावरचे उपचार कोणते? तर तंबाखूसारख्या पदार्थाचं व्यसन बंद करत असताना तीन टप्प्यातून आपल्याला त्याला उपचार करावे लागतात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाची गोष्ट, व्यसन बंद केल्यावर त्याला होणारे त्रास. काय काय त्रास त्याला होत आहेत? कारण तंबाखू निकोटीनची डिपेंडन्सी जी असते ती बंद केल्यानंतर अनेक म्हणजे हे टोबॅको हे ब्रेन स्टिम्युलंट आहे, म्हणजे ते घेतल्यावर ताजंतवानं वाटतं. मग ते घेऊन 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 त्या माणसाचा थ्रीशोल्ड वाढ वाढतो आणि मग जेव्हा तो तंबाखू बंद करेल तो ताजेतवानेपणा इतका कमी होतो की आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये ताजंतवानं राहण्याची जी नैसर्गिक यंत्रणा आहे ती कार्यान्वितच नसते आणि मग तो डिप्रेशनमध्ये जातो, त्याच्या छातीत दडदड व्हायला लागतं, त्याला करमत नाही, कशात मन लागत नाही, अशक्तपणा आल्यासारखं वाटतं, गळून गेल्यासारखं वाटतं, अशा अनेक प्रकारचे त्रास त्याला जाणवायला लागतात. तर सर्वात प्रथम चांगल्या औषधांनी हे सगळे त्रास कमी करता येतात. तुम्ही कुठल्याही जवळच्या डॉक्टरांना भेटा, या सगळ्या त्रासावरची योग्य औषधं घ्या आणि स्वतःचा हा त्रास कमी झाला की व्यसन आपोआप कमी होतं. हा झाला पहिला टप्पा. आता दुसरा जो टप्पा आहे, जरी शरीराचा त्रास कमी झाला तरी मन तिकडे ओढत असते, मग आपण त्याला सबस्टिट्यूशन देतो, म्हणजे तसाच परिणाम मिळावा पण दुष्परिणाम मात्र काहीच होऊ नये. मग असे काय काय सबस्टिट्यूट आपल्याला तंबाखूजन्य पदार्थांना देता येतील? म्हणजे आता हे पण तेवढं समर्थनीय नाही, पण एक सवय मोडण्यासाठी म्हणा. मग आता सिगारेटचं व्यसन असणाऱ्यांना काही तसल्या हर्बल प्रॉडक्टपासून बनलेल्या सिगरेट मिळतात. थोडे दिवसासाठी पण ते रिडक्टिंग डोसमध्ये घेणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे ते कमी कमी करत नेलं पाहिजे. त्यानंतर काही चिंगम्स मिळतात, काही चघळायच्या गोळ्या मिळतात गुटखा आणि तंबाखू खाणाऱ्यांसाठी. किंवा आपण घरगुती पद्धतीनं जर म्हटलं तर घरात असणारी बडीशोप आहे, लवंग आहे, त्याचबरोबर आपण अद्रक मिठाच्या पाण्यात हळदीत भिजवून वाळवून भिजवून वाळवून तिला चवदार करून तिचा तुकडा तोंडात टाकणं तंबाखूची तल्लप आल्यानंतर, असे वेगवेगळे सबस्टिट्यूट वापरून, पर्यायी मार्ग वापरून थोडा तो परिणाम आपण मिळवायचा ज्याच्यापासून आपल्याला हानी काही नाही होणार. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा टप्पा आहे ह्या उपचारातला की औषधांचा योग्य वापर करून त्याची क्रेविंग कमी करायची. आता औषधं ही सुद्धा नंतर आहेत, पण क्रेविंग कमी करण्याची काही तंत्र इतर बी आहेत. जसं की एक फाईव्ह डी मॉडेल म्हणून आहे की डी शब्दापासून बनलेले पाच स्टेप्स आहेत की जेव्हा क्रेविंग येते, तल्लप ज्याला आपण म्हणतो, कारण एवढं सगळं करून बी ती आतून तल्लप येत असते, तंबाखू खाण्याची म्हणा, सिगरेट ओढण्याची म्हणा, मग अशी तल्लप जेव्हा येते, पहिला डी काय सांगतो की डिले करा. आत्ता जरी तल्लप, आपल्या मनाला समजून सांगा की आत्ता नाही, मी थोड्या वेळानं खाणार तंबाखू, आत्ता नाही मी संध्याकाळी सिगरेट ओढणार, किंवा फक्त आजचा दिवस नाही, आपण उद्या बघू. डिले करा, लगेच कृती अंमलात आणायची नाही, हा पहिला डी सांगतो. दुसरा डी काय सांगतो, डिस्ट्रॅक्ट करा, म्हणजे स्वतःला दुसरीकडे मन गुंतवा. आता जरी तंबाखू खाण्याचा विचार आला असला तर तात्पुरतं लगेच मन आपलं आवडत्या विषयावर घेऊन जावा, टी व्ही लावा, मोबाईल बघत बसा, तुम्हाला दुसरं काही तर त्या वेळेपुरतं दुसराकडं मन आपलं विचलित करायचं. तिसरा डी काय सांगतो, डीप ब्रिदिंग करा, म्हणजे बाहेरच्या जगावरचं डोक्यातल्या विचारावरचं लक्ष कमी करून ते आपल्या श्वसनावर केंद्रित करायचं, म्हणजे आपलं मन दुसरीकडे रमून जातं. चौथा डी सांगतो की ड्रिंक वॉटर, थंड पाणी एक ग्लासभर पिलं तर तेवढ्यापुरती ती आपली क्रेविंग कमी होऊन जाते. आणि शेवटचा डी काय सांगतो की डिस्कस करा, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीशी जो आपल्याला ह्या निर्णयात मदत करणार आहे, मग तुमच्या डॉक्टरला फोन करा किंवा व्यसन कुठलंही सोडण्यासाठी जे तुम्हाला नेहमी मदत करतात अशा मित्राला फोन करा, दुसऱ्या विषयावर चर्चा करा. ह्या फाईव्ह डी तंत्रज्ञानानं हे मनात आलेलं जे व्यसन करण्याची क्रेविंग आहे, तल्लप आहे, ही आपण चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. कारण ही तल्लप असू द्या किंवा कुठलाही वाईट विचार असू द्या, तो अशा प्रकारे हाताळून तो सात मिनिटापर्यंत जास्तीत जास्त आपल्या डोक्यात राहतो. ही तल्लप सात मिनिटापर्यंत आपल्याला त्रासदायक ठरते. ह्या तंत्राचा वापर करून ती सात मिनिटं जर आपण टाळली तर निश्चितच आपला व्यसनावर विजय झाल्याशिवाय राहत नाही. आणि याच्यासोबत काही औषध गोळ्या आहेत ज्या आपण जवळच्या डॉक्टरांकडनं घेऊन ह्या तल्लपला कमी करू शकतो. तर या सगळ्या मार्गानं जाऊन शास्त्रीय मार्गाचा अवलंब करून अनेकांनी आतापर्यंत व्यसनावर विजय मिळवलेला आहे आणि इच्छा असणारा कुणीही मिळवू शकतो.
डॉक्टर संदीप तांबारे सर, पालकांनी मुलांशी कसं वागावं जेणेकरून मुलांना अशा घातक पदार्थांचं सेवन करावं किंवा त्याच्यातून थ्रिल मिळवावं असं वाटणार नाही?
तर सर्व पालकांनी, मुलं अनुकरण प्रिय असतात, आपण तोंडी काय सांगतो हे ऐकत नाहीत. आपल्या प्रत्येकाच्या घरातलं उदाहरण आहे, मी मोबाईल बघतोय आणि मुलाला सांगतोय तो अभ्यास करतो, करणारच नाही, तो मोबाईल बघू नको, किती मी त्याला दरडावलं, त्याला मारलं तरी तो ऐकणारच नाही. तर आपण मुलांसमोर कुठलंही व्यसन करू नये, एकतर व्यसनच करू नये आणि जे करणारे असतील त्यांनी मुलासमोर ह्या गोष्टी कटाक्षानं टाळाव्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपला मुलगा दिवसभरात काय करतोय, कुणासोबत असतो, त्याच्या डोक्यात काय विचार आहेत हे चांगल्या प्रकारे जाणून घेण्यासाठी त्याचा एक चांगला मित्र झालं पाहिजे. आपण काय करतो, प्रत्येक गोष्ट त्याने जरी एखादी शंका प्रश्न विचारलं, एक गोष्ट करू का म्हणून विचारलं तर आपण त्याला ते समजावून न सांगता त्याला दरडावून सांगतो आणि दरडावून सांगितलेल्या गोष्टी ते मान्य करत नाही. तो तात्पुरता आपल्यासमोर नाही म्हणेल, पण हे गोष्ट करायची हा विचार त्याच्या मनात राहीलच. मग हा मनातून बुडापासून खोडून काढायचा असेल तर त्याला आपण दरडावून सांगण्याऐवजी समजावून सांगितलं पाहिजे, मित्रासारखं त्याच्याशी संवाद साधला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जीवनाचं खरं थ्रिल कशात आहे? स्वराज्य उभा करणं हे छत्रपती शिवरायांचं थ्रिल होतं. या देशातील हजारो लोकांच्या आयुष्यात परिवर्तन करून त्यांना माणसासारखं जगणं मी मिळवून देईन हे बाबासाहेबांचं थ्रिल होतं. ह्या शेतकऱ्यांच्या समस्या संपल्या पाहिजेत हे महात्मा ज्योतिबा फुल्यांचं थ्रिल होतं. मग अशी सकारात्मक पद्धतीनं आपण जीवनाकडे कसं बघितलं पाहिजे आणि हे थ्रिल, ही नशा जेव्हा मुलांच्या डोक्यात चढते तेव्हा त्यांना तात्पुरत्या नशा देणाऱ्या कुठल्याही पदार्थाच्या आयुष्यात कधी गरज पडत नाही. आणि हे व्हावं याच्यासाठी आपण ही पुस्तक वाचलं पाहिजे आणि मुलालाही पुस्तक वाचायला दिलं पाहिजे. मुलांशी सुसंवाद ठेवणं हे त्यांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. आता सुसंवाद ठेवायचं म्हणजे काय करायचं आहे, त्याच्या भावविश्वामध्ये होत असणारे बारीक सारीक बदल आपल्याला टिपता आलं पाहिजे. म्हणजे मला अगदी मागच्याच आठवड्यात जाणवलं की माझी तीन वर्षाची मुलगी मी फोनवर बोलत असताना माझ्या पॅन्टला धरून जोरजोरात बाबा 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 म्हणून ओरडत होते. म्हणजे तिला म्हणायचं होतं की मी काय म्हणते ते ऐका, तुमचं फोनवरचं बोलणं राहू द्या. मग मला त्यावेळी हे लक्षात आलं पाहिजे की माझ्या मुलीला आता मी तिच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मग त्यांच्या भावविश्वामध्ये हे जे लहान सहान फरक होत आहेत हे जाणून घेण्यासाठी अतिशय चांगला संवाद, सुसंवाद त्यांच्यासोबत, त्यांच्यासाठी अवेलेबल असणं. म्हणजे मी एक कथा ऐकली होती की एक लहान मुलगी तिचा गल्ला फोडून घेऊन येते बाबाकडे की सांगा तुमचं दिवसाचा पगार किती आहे, मग तेवढे पैसे जर मी तुम्हाला दिले तर तुम्ही सुट्टी टाकून माझ्यासोबत वेळ घालवाल का? म्हणजे आपल्या मुलांना काय आवश्यक आहे, पैसा आवश्यक आहे का आपला वेळ आवश्यक आहे, ह्याच्यावर आत्मचिंतन करून मुलासोबत त्यांचा संवाद वाढला पाहिजे, त्यांच्याशी आपण अवेलेबल असलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण जपणं अतिशय गरजेचं आहे, तर मुलं व्यसनापासून लांब राहतील, आपल्याशी जुळले राहतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगावी वाटेल की मैदानी खेळामध्ये जेव्हा आपण मुलांना उतरवतो, आता बघा व्यसनाच्या अनेक कारणापैकी जीवनातल्या संघर्षाशी सामना देण्याचं सामर्थ्य नसणं हे सुद्धा एक मुख्य कारण आहे. ऑफिसमधला तणाव म्हणताय कुणी, अभ्यासातला तणाव म्हणताय कुणी, मग ह्या सगळ्या तणावाचं योग्य नियोजन करता यावं असं आपल्या मुलांना वाटत असेल तर त्यांना खेळात उतरवणं अतिशय गरजेचं आहे. कारण खेळामुळं जिंकलो तरी त्याचा अतिमाज न करणं आणि हरलो तरी ते अतिमनाला न लावून घेणं, अशा वेगवेगळ्या गुणांचा विकास होतो, नेतृत्व गुण निर्माण होतो, त्याचबरोबर सांघिक वृत्ती वाढते. म्हणजे संकट आलं तरी एकटं नाही बाबा, आपण सगळे मिळून त्याला तोंड देऊ, ह्या भावना या मैदानी खेळामुळे निर्माण होतात. मग आपल्या मुलांनी व्यसनापासून दूर राहावं ह्याच्यासाठी हा मी म्हणतो एक मंत्रच आहे की पाल्याशी सुसंवाद आणि मैदानी खेळाकडे कल.
धन्यवाद डॉक्टर संदीप तांबारे सर. आज आपण आकाशवाणी धाराशिव केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आमच्या श्रोत्यांशी मनमोकळा संवाद साधलात. तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनाचे दुष्परिणाम सांगितलेत आणि त्यापासून दूर राहण्याचे उपाय सुद्धा सांगितलेत. आपण आलात त्याबद्दल आम्ही आपल्या आकाशवाणीच्या वतीनं, सर्व श्रोत्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.